शेतकरी मित्रांनो, आता सोयाबीन पेरून पंधरा ते वीस दिवसाचा कालावधी लोटलेला आहे आणि या कालावधीमध्ये आपण तणनाशकाची फवारणी करून तण नियंत्रण करण्याचा प्रयत्न करत असतो. तण नियंत्रणामध्ये पेरणीपूर्व असतं एक आणि पेरणीच्या नंतर. पेरणीपूर्वच्या तण नियंत्रण करण्यासाठी पंधरा ते वीस दिवसाचा कालावधी हा योग्य असून यामध्ये तण हे रोपटे अवस्थेत किंवा सुरुवातीच्या अवस्थेत असतं आणि याच वेळेस आपण जर तणनाशकाचा वापर केला तर आपलं तण नियंत्रण हे योग्य प्रकारे आणि लवकर होऊ शकतं. त्यासाठी आपण पेरणीनंतरच्या जे तणनाशक आहे त्याविषयी माहिती बघणार आहोत. त्यासाठी आपण व्हिडिओ नक्कीच पूर्ण बघा. रामराम शेतकरी मित्रांनो, मी vilas bedre आणि आपण बघत आहात active agritech. शेतकरी मित्रांनो, आपण जर active agritech चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, आपण जे तणनाशक सांगणार आहे त्या तण तणनाशकाची किंवा कंपनीची कोणत्याही प्रकारची ही जाहिरात नसून या तणनाशकाचा चांगला रिझल्ट आलेला आहे आणि यामुळे शेतकऱ्याचा नक्कीच फायदा होईल, त्यासाठी आपण ही शिफारस करत आहोत. तर आपल्याला वाटत असेल की ही कंपनी शिफारस आहे तर आपण हे तणनाशक किंवा या तणनाशकात जे घटक आहेत त्यासमोर जे तणनाशक असतील त्यांचासुद्धा वापर करू शकता. चला तर मित्रांनो, बघूया पेरणीनंतर जे तणनाशक आहेत त्यांची आपण आता माहिती. शेतकरी मित्रांनो, आज आपल्या व्हिडिओमध्ये आपण दोन ते तीन प्रकारचे तणनाशक बघणार आहोत आणि त्यांचा रिझल्ट हा सुद्धा चांगला आहे. यामधलं सुरुवातीचं तणनाशक आहे साकेत. साकेतचा डोस आपण पुढील प्रमाणे देऊ शकता. आठशे एम एल प्रति एकरी दोनशे लिटर पाण्यात आपण हे वापरू शकतो. ऐंशी एम एल प्रति पंधरा लिटर पाण्यात किंवा एक पंपात आपण याचा वापर करून फवारणी करू शकतो. यानंतरचा आहे fusiflex. फ्युजीफ्लेक्सचा डोस हा पुढील प्रमाणे आपण द्यावा. प्रति एकरी चारशे एम एल स्प्रे करा दीडशे लिटर पाण्यात, म्हणजे चाळीस एम एल प्रति पंधरा लिटरच्या पंपात आपण याचा वापर करू शकतो. यासमोरील तिसरे आहे आयरिस. याचे प्रमाणसुद्धा आपण पुढील प्रमाणे घेऊ शकता. चारशे एम एल प्रति एकरी दोनशे लिटरच्या पाण्यात आपण याची फवारणी करू शकतो, म्हणजे चाळीस एम एल प्रति पंधरा लिटरच्या पंपात आपण याचा वापर करून फवारणी करू शकतो. तसेच आपण परशूट, विडलॉक यामध्ये एजिल आणि टर्गासुद्धा घेऊन फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, या प्रकारे आपण यापैकी कोणतेही औषध वापरून आपल्या शेतामध्ये फवारणी करून तण नियंत्रण हे करू शकता. आणि तण नियंत्रण हे आपल्याला सुरुवातीच्या पंधरा ते वीस दिवसामध्येच करणे गरजेचं असतं, कारण याच कालावधीमध्ये तण हे दोन ते तीन पानावर किंवा दोन ते तीन फुटव्यावर असतं आणि यावेळी जर आपण योग्य फवारणीचा वापर केला, योग्य तणनाशकाचा वापर केला तर नक्कीच त्यांची वाढ खुंटते आणि त्यांचा समूळ नायनाट होतो आणि आपलं जे जो इतर समोरचा खर्च आहे तो सुद्धा टाळला जातो. शेतकरी मित्रांनो, या प्रकारे जर आपण यापैकी कोणतेही सुद्धा औषध वापरून किंवा यामधले कंटेन असणारे दुसरं औषध वापरून सुद्धा आपण फवारणी करू शकतो. शेतकरी मित्रांनो, तणनाशकाचा वापर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि आपल्या शेतकरी मित्रांना सुद्धा शेअर करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय विज्ञान.